हा प्रसंग आहे 1665च्या सुमारातला आणि अनेक किल्ले मुघल आदिलशाहीच्या तावडीतून मुक्त होत होते. एका रात्री राजगडावरती एक अनोखी व्यक्ती आला आणि म्हणाला, मला शिवाजी महाराजांना भेटायचे आहे. आणि म्हणाला, मला एक महाराजांना एक गोष्ट सांगायची आहे. असे म्हणतात सुरक्षेसाठी सैनिकांनी महाराजांसमोर त्याला हजर केले. महाराजांना त्याने प्रणाम केला आणि महाराजांना म्हणाला की तुमच्या सैन्यात एक गुप्तहेर आहे, जो तुमच्या सैन्यातील गुप्तहेर मुघलांना येथील बातम्या सर्व पुरवतो. मी तुम्हाला त्याचे नाव सांगू शकतो, परंतु तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. तर शिवाजी महाराज विचार करू लागले, एका अनोख्या व्यक्तीवर विश्वास कसा ठेवायचा? महाराज त्याच्याकडे पाहत राहिले आणि थोड्या वेळाने त्यांना प्रश्न विचारला की तू कोण आहेस आणि तुला हे कसे माहीत? त्यावर त्याने उत्तर दिले की मी काही काळी आदिलशाहाच्या सैन्यात होतो. मी तुम्ही केलेल्या कार्याबद्दल प्रामाणिक आहे. मला तुमच्यावर खूप विश्वास आहे. मला तुमच्याकडे यायचे आहे. तर महाराज म्हणाले, तू आदिलशाहीच्या सैन्यात आहेस याचा पुरावा काय होता, काय आहे ते मला दाखव. त्या माणसाने मुघल सैन्यातील गुप्तहेर मलिक याचे नाव, या सुभेदाराचे नाव घेतले. सभेतील सर्व माणसे आश्चर्यचकित झाले आणि त्याच्याकडे पाहू लागले. तर महाराज म्हणाले, स्वराज्यासाठी या मलिकने बरेच काही काम केले आहे, पण याच्यावर डायरेक्ट आरोप कसा करायचा? त्याच्यासाठी महाराजांनी एक युक्ती सुचवली. महाराजांनी मलिकला बोलवलं आणि सांगितलं की आपल्याला एक मोहीम, गुप्त मोहीम आखायची आहे आणि ही गुप्त मोहिमेची माहिती फक्त तुम्हाला आणि मलाच माहिती आहे, हे कोणाला सांगायचे नाही. मलिकने त्यावर होकार दिला. लगेच मान डोलावली आणि त्यावेळेस शिवाजी महाराजांनी दोन गुप्तहेर मुघल छावणीकडे पाठवले आणि तेव्हा त्यांना तिथे ऐकायला भेटलं की शिवाजी महाराज रात्री किल्ल्याबाहेर जाणार आहेत. हा पुरावा पाहताच शिवाजी महाराजांना खात्री पटली की मलिक हाच आपला गुप्तहेर आहे. महाराजांनी मलिकला लगेच दुसऱ्या दिवशी दरबारात बोलवलं आणि त्याला त्याची कबुली करण्यासाठी एक संधी दिली, परंतु मलिकने साफ नकार दिला. मग महाराजांनी त्यांना भेटलेले सर्व पुरावे दरबारात कबूल केले आणि महाराजांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही आणि तत्काळ त्याला शिक्षा करण्यास सांगितले. आणि ज्या अनोळखी व्यक्तीने त्या व्यक्तीला महाराजांनी स्वराज्यात एक स्थान दिलं. तर शिवभक्तांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.